दिवस व वा सभासदांच्या वाढदिवसानिमित्त ग्रीन फाउंडेशन यांच्या वतीने उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्षरोपण करण्यात आले हा कार्यक्रम छत्रपती शाहू महाराज चौक पेट्रोल पंप जवळ विश्रांतवाडी येथे संपन्न झाले आज दिनांक एक नऊ कार्यकारणी अभिनंदन करतो मी श्री बाळासाहेब जामराव यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षपद स्वीकारवेत ही विनंती पुढील कार्यक्रम माननीय अध्यक्ष श्री चुंडळेश्वर यांनी प्रस्तावित करावे अशी त्यांनाही विन मनोर यांच्या कार्यक्रमाचं अध्यक्षपद सुद्धा वरती आता मी एक सर्व विनंती करतो की पुढील चौर कार्यक्रमाचं असं शिवनी करावे कार्यक्रम अध्यक्ष फाउंडेशनचे जे सदस्य त्यांचा वाढदिवस आहे आपण पाच सहा लोकांचा वाढदिवस आहे सर्वांना बोलावलेलं होतं त्यात अशोक अवतरे यांचा वाढदिवस त्यानंतर उंभार धुडीसाठी त्यांचा वाढदिवस त्यानंतर आपले सदस्य रमेश गायकवाड यांचा सुद्धा वाढदिवस आपण एकत्र साजरा करीत ग्रीन फाउंडेशन आपल्या वाढदिवसाच्या दिसे एक धाळ लावा आणि जगवा या संकल्प संकल्पनेतून आमच्या या संस्थेची स्थापना झालेली आहे त्यानंतर एक जुलैपासून आम्ही या झाडं लावण्याला सुरुवात केली हा जागा आहेत आम्ही सत्तेचाळीस झाडं जे लावलेले आहेत तर ते दहा झाडं इतर सो सोसायट्यामध्ये घेऊन लावले आहेत काही आलेले आहेत आजच्या प्रमुख पाहुण्या आपल्या ह्या विभागातील कार्यक्षम नगरसेविका उद्दलकाई सावंत यांचं मी ग्रीन फाउंडेशनच्या वतीनं स्वागत करतो कार्या आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्षपद आपण बाळासाहेब जानराव यांना दिलेलं आहे ग्रीन फाउंडेशनची स्थापना करतायत ते

एक शब्द बाहेरून आला इंग्रजी साहेबांच्या टोला आणि काही संकल्पना निर्माण झाली आणि एक तारखेला बॉडी तयार झाली त्यामध्ये मला सल्लागार ठेवले आमचे इंग्रज आणि अण्णा शिंदे सल्लागार आहेत बाकी सर्व बसलेले कमिटीचे आहेत आणि सर्व कमिटीच्या लोकांना इंग्रज साहेबांनी हे बहुतेनदान दिलं आहे एक तारखेला आणि त्या दिवशी ही संस्था प्रमाणित झाली अशा पद्धतीने ते, ते, ते जाहीर केलं नंतर एक कायदेशीर सल्लागार म्हणून जाधव साहेब त्या कमजोर आहेत जाधव साहेबांनी रजिस्ट्रेशन संस्था करून द्यावी संस्था त्या केला ही अपेक्षा आहे त्यांना सगळं कायदेशीर बाबी माहीत आहे याचा व्यापकता वाढविण्याकरता त्याचं स्वरूप खरंच मोठं करायचं असेल राजकीय लोकांच्या हाताला धर्मेश्वरी तुम्हाला पूर्ण होता येणार नाही आणि मग तो कोणत्या पक्षाचा आहे त्याच्यामध्ये मतभेद न ठेवता ज्याच्याकडे कायदेशीर सत्ता आहे त्यांच्याकडे जा जाऊन जा तुम्हाला काम करून घ्यावं लागतं तर हा मोठा पक्ष होईल विशिष्ट बांधील सुद्धा याच काम केलं पाहिजे तर हे काय तसं एका विशिष्ट समूहाचं नाही काम हे सर्व ग्रीन फाउंडेशनमध्ये झाडं लावा झाड दगवा या पद्धती भूमिका असल्यामुळे मुन धायऱ्यांचा जो संकल्प होता मोहन धार्याची संस्था होती सर तुम्हाला माहित आहे मोहन धायऱ्याची संस्था तिचं नाव वृक्ष काही ते नाव होतं आणि त्याने महाराष्ट्राकडून महाराष्ट्र शासनाकडून मान्यता घेतली आणि नागपूरपासून सर्व महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट त्यांना जागा देत होते दहा दहा एकर पाच पाच एकर आणि ती फक्त मोहीम मोहन धाऱ्यानं राबवायची वृक्ष लावायचे आणि वृक्ष जगवायचे त्या माध्यमात हा वनराई मग वनराई आणि वनराई संपूर्ण देशामध्ये दे फेमस झाली त्या वनराईच्या प्रमाणामध्ये काम करायचं असेल तर राजकीय लोकांना हाताची झाल्याची नाही तुम्हाला दहा एक जवळ पुढे मिळणार नाही आणि त्या दृष्टीकोनं सरकारला पुढे मोठा विकास करायचा असेल समृद्धी करायचं असेल तर ज्या पद्धतीने काम करावं पण मात्र एवढं काम करताना राष्ट्रमध्ये राबावं लागेल पदाधिकाऱ्यांना ते पदाधिकारी आहेत ना तेव्हा धावं लागेल पडावं लागेल त्याचे हे काम होणार नाही या खरंच तर मोठं पुणेमध्ये लग्नाईदारखं तर हे डॉनेशन मोठं करायचं असेल तर आपण सर्वांच्या सहकार्यानं हे काम करूया या दृष्टीनं तो मी एक सल्लागार म्हणून एक धार्मिक कार्यक्रम म्हणून ते देतो आणि हे जे वृक्ष या बाजूला ही पाच वर्षाचे वृक्ष आहेत डाव्या बाजूला थोडं आम्ही कोरोना काम जातो ते एवढी एवढी झाडू कोणी कोणी पाणी कारकोरची लोक पाणी घालायचे आणि सर्व जागा तरी जाताना डाव्या बाजू पण हिबाजीची सर्वच गिरी तर सर्वच कशा करतात कर इकडचे लोक आहेत नाही ते उठून काढतात झाडे जात कारण त्यांना नको आहे झाडं आणि ते झाडं झाले लोक येते मस्ती हप्ता सांगते या दृष्टीबाह एक भावना आहे या लोकांची कक्षा आणि मग झालेली झाडं उपटून काढतात तर ते बरोबर नाही त्याचं सुद्धा प्रबोधन जातात त्यांचा आहे तुमच्याच आहे झाड लावडीवेल एक अशा पद्धतीने सांगून काय एक मोठे झाली इकडची झाली इकडचे इकडे सुद्धा कारण झाडं लावली होती या बाजूला पण ती जगलीच नाही झाडं या दृष्टीकोनं तो प्रयत्न आपण करूया सर्वांच्या सहकार्यानं एकदा समितीच्या लोक या लोकांना दा जाऊ द्या झाडं जगू द्या तुम्ही करू नका सुद्धा तुम्हाला प्रवाळ झाड होती गाड्या लावा तिथं ते त्यांना असं वाटतं की मोठं झाड झाले का गाड्या लावायला नाही येणार हा मुख्य प्रश्न त्यांचा आहे तो सुद्धा तुम्ही गाड्या लावा पण झाडं जगू द्या असंही प्रबोधनकर अत्यंत आवश्यक असेमध्ये झाड जगतील म्हणून या दृष्टीकोनातून सर्व हा जो व्यापकता निर्माण करण्याकरता आपण सर्वांच्या सहकार्यानं ज्या इंग्रज साहेबांच्या संकल्पनेतून एक वृक्ष एक तयार झाला हा एक वृक्ष म्हणता येतं एक पालवी तयार झाली आणि आता या पालवीचा वृक्ष जगण्याकरता सर्वांचे हातभार सावंताई आहेत सावंतई आहेत रामरावसाहेब आहेत सावंताईचा आम्हाला आशीर्वाद जी ऐकी असल्यामुळे ती संधी मिळाली आम्हाला त्यावेळेस जेव्हा करायची आम्ही दोन बरेच त्यांच्यासोबत पाच वर्ष ग्रीड फाउंडेशनचे विधी सल्लागार ॲडव्होकेट भगवंतराव जाधव या ठिकाणी उपस्थित आहे तर ते आपल्या सोड्यात आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो आणि नामदेवराव चिंजरी साहेबांनी जो ग्रीन फाउंडेशनचा हा लक्ष आपल्या सर्वांच्या साक्षीनं आपल्या सर्वांच्या सहकार्यानं आणि आपल्या सर्वांच्या मदतीनं एक छोटंसं रूप लावलेलं आहे मुनकरी साहेबांनी ज्याप्रमाणे सांगितलं तर त्याप्रमाणे सर्वांनी जर आपण मदत केली तर या चर्चेच्या भाषा चौदावरच्या वाद जर होईल आणि शे अध्यक्ष असंच सर्वांचे माग्य आदरणीय जा आरोपी जाधव साहेब त्यानंतर आपल्या सर्वांचे पक्षात बाळासाहेब जाणराव ज्यांनी ती सर्वेत काम केलेलं आहे आणि ज्यांचंच आपण नेहमीच मार्गदर्शन ऐकतो आता त्यांनी पण पण मार्गदर्शन दिलं नेहमी चांगल्या कामासाठी या ग्रीन फाउंडेशनचे मार्गदर्शक आणि आमच्या सर्वांचे या आज आपल्या भागामध्ये शिक्षक दिनानिमित्त निवळे सरांनी आज पाच सप्टेंबर हा दिवस निवडलेला आहे आणि आज आपण सर्व गुरुजनांना शिक्षकांना आज या दिनानिमित्त चांगला असा उप उपक्रम चालवला आहे सगळे उपस्थित शिक्षक आहेत तसेच दादवसाहेब धंदिरेसाहेब जाधवसाहेब सगळंच आजचे सत्य मूर्ती आणि मेन ज्यांच्या वतीने हे कार्यक्रम घडवण्यात आलेला आहे आता तसेच उपस्थित सांगितलं सर्वांना अजून शंभर करण्याचं काम बिझनेसाठी केलं आहे त्याचं मोठं लवकरात लवकर त्यांचं वृक्ष व्हावं आणि एकशे एक सभासद आहे जाऊन अडीचशे तीनशे जास्तीत जास्त सभासद व्हावं आणि खूप खूप लावतात झाडं लावतो पण त्याचं संगोपन होत नाही त्या झाडांमध्ये संगोपन होत नाही पण खूप मोठी जबाबदारी आमची झाड लावल्यानंतर त्याचं करणं गरजेचं आहे तर प्रत्येकाची या ठिकाणी जबाबदारी होते आणि आपण पाच लावलं तर किमान ठीक तरी जगले पाहिजे हे ध्येय आपल्या मनामध्ये नक्कीच असलं पाहिजे आज सगळ्यांनी खूप छान मार्गदर्शन केलं या ठिकाणी आपलं ग्रीन फाउंडेशन ही संस्था आज चालू केली आहे म्हणजे कितीही पाहिजे ती खूप वाढली पाहिजे त्यासाठी आज एका म्हणजे वाईट नता वाटून घेऊ एकशे एक सभासद असत आहे पण उपस्थिती किती लोकांची आहे हेही महत्वाचं आहे यामुळं जास्तीत जास्त उपस्थित असं पण आपण माणूस भरला पाहिजे जेणेकरून लोकांना बाहेर काढणं पण गरजेचं आहे आज लोक बाहेर निघत नाही आणि ज्येष्ठ नागरिक खरं तर सिनियर सी तर अतिशय गरज आहे लोकांमध्ये यावं लोकांमध्ये मिळावं बसावं जेणेकरून जे आपले दुःख आहेत आपलं एकटं पण आहे ते कुठंतरी विसरावं म्हणून हे खूप गरजेचं आहे अतिशय आनंद वाटते की मी आज ही संस्था चालू तर डेअरिंग केलेलं आहे डेअरिंग करणंही खूप गरजेचं आहे आणि त्यांना सगळ्यांची साथ मिळणं गरजेचं आहे तर मनापासून अभिनंदन की अतिशय थंड उपक्रम या ठिकाणी आपण चालू केलं आहे बोलवल्याबद्दल आपले सगळ्यांचे आभार धन्यवाद आणि शुभेच्छा पुढच्या कार्यात आहेत आपण अनेक समोर प्रेम देत आहोत त्यामुळे पर्यावरणाचा विकास केला पाहिजे पर्यावरणाचं संशोधन केलं पाहिजे या मोठ्या उद्देशाने मी फाउंडेशनची स्थापना करतो मी फाउंडेशनचे अपेक्षा आहे या कार्यक्रमाला प्रमुख पाहण्यासाठी या कार्यक्रमात उपस्थित असलेले आपले जाधव जो विदेश आहेत त्याचबरोबर भारतीय महत्वासभेचे अध्यक्ष विश्वास कुणा सर त्यांचा पण त्या ठिकाणी बहादूर सागर करतो ते या कार्यक्रम संचालक महाराष्ट्र सर तसेच कार्यक्रमाला पहिल्यांदा कार्यकर्मी हातात घेऊन उपस्थित राहिले होते काँग्रेसची मी आपल्यासोबत वाचतो आहे अध्यक्ष बाबराव दिगेसर उपाध्यक्ष यशवंत कुमार साळवे आपण वेळ सांगाने हे फाउंडेशन स्थापनेच कार्य केलेलं आहे गेल्या पण एक दीड महिन्यापासून त्या ठिकाणी उपक्रम साजरा करता वेळ सकाळच्या असते अनेक लोक मी सुद्धा वाहतूक मार्ग घेतला येतो कारण मलाही प्रामाणिकपणे वाटते की संख्यात्मक गर्दी दिसतेपेक्षा गुणात्मक गर्दी दिसते काम करायला टीम पाहिजे गावाला पन्नास लोक असले आणि म्हणजे पाच लोक काम करत असतात तर ते पाच लोक पाच मी जोडी सुरू आजच्या या युम फाउंडेशनच्या कार्यक्रमाचं अपेक्षा चालतो आहे की ज्या ठावे वेगळी ते घटवलं त्यापर्यंत त्यांचं आणि त्या आम्हाला सगळ्यांना मनाचं भा केलं त्याबद्दल त्यापर्यंत त्यांचं युम फाउंडेशनच्या वतीने आवाज मानतो आमच्या या कार्यक्रमावर प्रमुख पावले म्हणजे श्रीक सावंत या आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या आणि त्यांनी आपल्याला शिकलं त्यात त्यांच्या आभार मागतो आपल्या कार्यक्रमाचं कार्यक्रमात केंद्रीय साहेब सामान्य काय ठेवतील ते सुद्धा घेऊन आपल्याला एक कार्यक्रम कार्यक्रमाला उपस्थित दाखवतात आणि आजही त्यांनी उपस्थित दाखवून टाकल्या प्रकारे मार्गदर्शक तसेच आमच्या संघाचे अध्यक्ष पावसाळे सुद्धा आता कार्यक्रम करणारेचा आभास मानतो तसेच आमच्या या कार्यक्रमामध्ये जास्त जास्त झाला जो आपण केलं नाही आता आलेलं सगळ्यांचे मला वाटतं आमच्या काँग्रेसच आलेले किंवा साहेब झालेल्या विरोधी काय फक्त ते आभास मानतो आणि आपण सर्व इथे जमलेले मित्रमंडळी हे तर कोणाचे नाव मला माहीत नाही तो आपण सर्वजण उपस्थित राहिला आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीने या कार्यक्रमाला शोभा सर्वजण वेळात वेळ काढून या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्यामुळे मी सुद्धा काँग्रेसच्या पद्धतीने आभार मानतो तसेच आमचे सतीश तर हे सुद्धा येऊन आमच्या कार्यक्रमाचं व्हिडिओ शूटिंग काढलं त्यामुळे तुम्ही त्यांचं सुद्धा आपण मानतो

केसांमुळे माती गेलेली आहे पाणी टाकत असतात आता लागेल त्यावेळी काढ काढत त्या वेळेस पाणी लागतं तेवढा

मी उभा राहतो एक चांगला फोटो काढा चांगला फोटो काढा एक मी नंतर पाठवतो मला फोटो